मटरची अशी खमंग पुरी केल्यास तुम्ही सगळ्या पुऱ्या विसरताल, या पद्धतीची ही पुरी आहे. सीझन संपेपर्यंत एकदा तरी करून खायला पाहिजे असा हा प्रकार आहे. तर त्यासाठी इथे मी 3 कप इतकं ताजे मटर आणि 8 ते 10 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 2 इंचाचं आलं आणि थोडंसं तेल टाकून हे सगळं मटर छान असं परतून घेणार आहे एखाद मिनिटासाठी. त्यानंतर झाकण लावून छान हलकंसं नरम होईपर्यंत आपल्याला हे वाफून घ्यायचं आहे. तर इथे एखाद मिनिटानंतर छान असं मटर वाफल्या गेलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता झाकण लावून असंच बाजूला ठेवूया थंड होईपर्यंत. थंड झाले की आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मटरची खमंग पुरी करण्यासाठी 3 कप रवा घेतलेला आहे आणि त्याच कपने इथे मी 2 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धा कप इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर यामध्ये पावडर मसाले टाकायचे आहे. तर पावडर मसाल्यांमध्ये इथे मी अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा इथे मी भाजलेले जिऱ्याची पूड टाकून घेतलेली आहे आणि एक अर्धा चमचा ओवा हातावर चुरून टाकलेला आहे आणि पाव कप इथे मी पांढरे तीळ टाकून घेतलेले आहे. पावडर मसाले सगळे छान व्यवस्थित या पिठांमध्ये मिक्स करूया. त्यानंतर यामध्ये साधारण एक 5 चमचे इतकं तेल टाकून घेत आहे. तर तेल मी रूम टेम्परेचरवरचं टाकून घेत आहे, कुठल्याही प्रकारचं गरम वगैरे केलेलं नाही, साधं तेल टाकून घेत आहे आणि सगळं छान हे साठा आपल्याला पिठाला लावून घ्यायचं आहे. हलकंसं मूठ वळेपर्यंत आपल्याला हे तेल टाकून घ्यायचं आहे. पहा, अशा पद्धतीने झालं की आपलं साठा व्यवस्थित पडलं असं समजायचं. त्यानंतर इथे आपले मटरसुद्धा थंड झालेले आहे. यामध्ये कोथिंबीर टाकून घेतलेली आहे मुठभर आणि साधारण कप ते 1.5 कप इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. मिक्सरला बारीक असं याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बारीक वाटण केलं तरच तुमची पुरी छान असं फुगते. जर एखाद दुसरा जर मटरचा दाणा असेल तर पुरी फुगत नाही, शिवाय तेलकट पुरी होऊ शकते. तर या ठिकाणी तयार करून घेतलेलं मटरचं वाटण यामध्ये सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं पिठाचा उंडा तिंबून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण पुरीचं पीठ तिंबून घेतो त्याच पद्धतीने हे पीठ आपल्याला तिंबून घ्यायचं आहे. हे पुरीचं पीठ झाकून ठेवूया 10 मिनिटासाठी. यामध्ये आपण रवा वापरलेला आहे, त्यासाठी झाकून थोडंसं याला रेस्ट केलं की रवा छान फुलल्या जाते आणि पीठसुद्धा छान तयार होते. तर इथे 15 मिनिटानंतर आपलं पीठ जे आहे छान भिजल्या गेलेलं आहे. एकदा तिंबून घेऊया आणि तुम्हाला कितपत पुरी लाटून घ्यायचं आहे त्यानुसार पिठाचा उंडा तोडून छान असा पेढ्याप्रमाणे तयार करून घ्यायचा. त्यानंतर तेल लावून आपल्याला नेहमीच्या पुरीसारखं लाटून घ्यायचं आहे. अगदी पातळ नको किंवा अगदी जाड नको, मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पुरी लाटून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने. आता याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायचं आहे. कोणत्याही प्रकारची पुरी करत असाल तर ते पुरी जे आहे छान एकसारखं लाटून घ्यायचं आणि त्याचबरोबर तेल लावून लाटायचं, पीठ लावून लाटायचं नाही हे लक्षात ठेवा. पीठ लावून लाटलं की त्याचं पीठ तेलात उतरतो आणि तेल खराब होऊ शकतो.
आणि हे पुऱ्या साधारण एक 6 ते 7 पुऱ्या झालं की तळायला घ्यायचं. जास्तीचं पुऱ्या करत बसायचं नाही. जर जास्त पुऱ्या करून एकदा तळायला घेताल तर वरच्या साईडला वाळल्यासारखं होतो किंवा तुम्ही जर जास्ती प्रमाणात करून ठेवताल साधारण 20 ते 25 तर त्यावर कपडा वगैरे झाकून ठेवायचा कॉटनचा, म्हणजे वाळणार नाही. तर या ठिकाणी इथे मी साधारण 5 ते 6 पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता तळून घेऊया. मी तेल आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. तेल मध्यम गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी पिठाचा उंडा जेव्हा तेलात टाकलेला आहे लगेचच वर आलेला आहे, पण करपलेला नाही किंवा जेव्हा मी पिठाचा उंडा तेलात टाकलेला आहे त्यावेळेस खाली बसलेला नाही. यानुसार तुम्ही समजू शकता की आपलं तेल छान मध्यम गरम आहे, अगदी कडकडीत नाही किंवा अगदीच थंड नाही. तर या पद्धतीचं तेल गरम असते वेळेस पुरी आपण तेलात टाकलं की छान असं फुलल्या जाते आणि छान असं तळल्या जाते. जर तुम्ही कमी गरम असल्या वेळेस पुरी तेलात टाकलं की ते पुऱ्या तेलकट होतात किंवा जास्त कडकडीत गरम असल्या वेळेस तुम्ही पुरी तेलात तळताल तर लगेच करपतो. त्यासाठी मध्यम तेल गरम असायला पाहिजे. तेलात पुरी टाकलं की लगेचच झाऱ्या चमचा लावायचं नाही. वरच्या साईडला थोडंसं पुरी आली की त्यावेळेस चमच्याने किंवा झाऱ्याने थोडंसं दाब द्यायचा, म्हणजे छान असं फुगतो. याला दाब द्यायची गरज पडणार नाही, कारण छान असं टम्म असं फुगलेल्या पुऱ्या इथे तयार झालेल्या आहेत. तर या पद्धतीची पुरी तुम्ही कुठल्याही चटणीसोबत खाऊ शकता. या अगोदर मी 6 वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्यांची रेसिपी शेअर केलेली आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास